राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी औरंगाबाद रोडवरून नगरला येताना पांढरीपूल येथे झालेल्या अपघातात एका दुचाकीस्वाराला स्वतःच्या गाडीतून रुग्णालयात पाठवल्यानं जखमीवर वेळीच उपचार होऊ शकले. मंत्री महाजन यांनी दाखवलेल्या या संवेदनशीलतेचं सर्वत्रच कौतुक होत आहे. नगर औरंगाबाद महामार्गावर पांढरीपूल येथे अपघात होऊन रस्त्याच्या कडेला जखमी अवस्थेत पडलेल्या व्यक्तीच्या मदतीसाठी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन धावून आले. त्यांनी जखमी व्यक्तीला आपल्या वाहनातून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करून उपचार करण्याबाबत सिव्हिल हॉस्पिटल प्रशासनाला सूचना दिल्यात. त्यामुळे गंभीर जखमीला तातडीने मदत मिळाल्याने त्याचा जीव वाचला. मंत्री महाजन शुक्रवारी औरंगाबादकडून नगरकडे येत होते. पांढरीपूल येथे अपघात होऊन बन्सी महादू माखणकर हे रस्त्याच्या कडेला पडले होते. त्यांच्या डोक्याला मार लागल्यानं रक्त येत होते. जखमी व्यक्तीला बघण्यासाठी रस्त्यावर गर्दी झाली होती. महाजन यांच्या गाडीचा ताफा घटनास्थळावरून जात असताना गर्दी पाहून महाजन यांनी त्यांची गाडी थांबवून माहिती घेतल्यानंतर रस्त्याच्या कडेला एक जण जखमी अवस्थेत पडलेला असल्याचं त्यांना समजलं. त्यानंतर महाजन यांनी मदतीसाठी अँब्युलन्स येण्याची वाट न पाहता जखमी व्यक्तीला आपल्या वाहनात बसून नगरला पाठवून दिलं. या जखमीवर तातडीने उपचार करण्याच्या सूचना सिव्हिल सर्जनला फोन करून दिल्या.
गाडी आहे ना, तर मोटरसायकल स्लिप झाली आणि ते ट्रकाच्या ट्रक खाली पडले, असे पडले होते आणि आम्ही तिकडून आलो. गर्दी दिसल्यामुळे आम्ही थांबलो. आमचे साहेब थांबलो. आमच्याकडे तर माझ्या माझी गाडी स्पेअर असते. माझ्या साहेबाकडे माझ्या साहेबाकडे स्पेअर असते आणि त्याच्यामुळे तिथे थांबल्यामुळे आम्ही लगेच थांबले. साहेबांनी आमच्या गाडीत टाकलं लगेच आणि सिव्हिलला न्यायला सांगितलं.
त्यानंतर ताफ्यातील दुसऱ्या वाहनात बसून मंत्री महाजन राळेगण सिद्धी येथे गेले. Mahanagar news bureau, Ahmednagar.